रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. आणि यानंतर मानाजी बापू माने साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं इथे स्वागत करूया.
हॅलो.
आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष मोहोळ तालुक्याचे नेते आदरणीय विजयराव दादा, उपस्थित व्यासपीठावरील सर्व पक्षाचे नेते मंडळी, मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, आज राजाभाऊ खरेंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये सभेचं आयोजन झालेलं आहे. सभेला प्रचंड प्रमाणामध्ये उत्स्फूर्त पाठिंबा आपण देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल पहिल्यांदा मी सगळ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. उद्याच्या 20 तारखेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपण पारतंत्र्यात आपला तालुका आहे तो स्वातंत्र्य मिळवायचा आहे आणि 20 तारखेला आपण ते स्वातंत्र्य मिळवायचं आहे. यासाठी या ठिकाणी आपण राजाभाऊ खरेंना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करायचा आहे, हे या निमित्तानं आपल्याला आवर्जून विनंतीपूर्वक सांगू इच्छितो. उद्या विरोधकांची या ठिकाणी जाहीर सभा घेतलेली आहे. त्या सभेमध्ये खोटं बोलणार आहेत. हे पेनूर असेल, पाटकुल असेल, तांबूळ असेल, हे अप्पर कार्यालयातली गावं आम्ही वगळली. उद्या म्हणतील आम्ही अप्पर कार्यालय सुद्धा या ठिकाणी अनगरचं रद्द करूया, अशा प्रकारचा खोटा सुद्धा आश्वासन आपल्या गावाला देण्याचा प्रयत्न उद्याच्या सभेमध्ये करणार आहेत. मित्रांनो, मला कळकळीची विनंती करायची आहे, हे खोटं बोलून आतापर्यंत त्यांनी तालुक्यामध्ये अनेक वर्ष सत्ता भोगली आणि अनेक वर्ष आमच्यासारखी सुद्धा माणसं त्यांच्या पाठीमागे राहिली. तुम्ही आम्ही सगळे राहिलो, परंतु या लोकांना या तालुक्याचं काही देणं घेणं नाहीये. या तालुक्याचा मतदार हा गुलाम राहायला पाहिजे आहे, ना कसं आमच्यापाशी अनगरला आला पाहिजे आहे. ह्या अदृष्ट हेतून या माणसानं आपल्या तालुका वनवासामध्ये नेण्याचं काम या राजन पाटील आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. मित्रांनो, मला विनंती करायची आपल्याला उमेदवार म्हणून राजू भाऊ खरे हे अत्यंत समाजसेवक असणारा हा माणूस आपल्याला उमेदवार म्हणून मिळालेला आहे. विरोधक म्हणतायत की राजू खरेंची उमेदवारी बदलली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्याच नाव घेऊन तुम्ही 95 पासून ते आज तागायत आमदार सत्ता तालुक्याची भोगताय. हे कुणाच्या जीवावर भोगत होता इतके वर्ष? शरद पवार साहेबांच्या जीवावर एवढी मोठी सत्ता भोगली आणि साहेबाशी बेमानी करून मी गद्दारी करत नाही म्हणताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला सभेमध्ये बोलायला. आणि आम्हाला तुम्ही मनीला गँग म्हणताय, शी गँग म्हणताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. शी कुणी आधी खात होतं हे संबंध मोहोळ तालुक्याला माहिती आहे. पहिला 2009चा आमदार राखीव झाला, त्यावेळेला हा मतदारसंघ राखीव झाल्यावर पहिल्यांदा उमेदवार कसा घेतला हेही मी सांगायची गरज नाही. हे सगळे मोहोळ तालुक्याला मतदारसंघाला माहित आहे. पंढरपूरच्या 17 गावातले आमचे नेते इथं आहेत, उत्तर सोलापूरचे नेते इथं आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. 2014चा तर आमदार असा बदलला, असा निवडून आणायचा ठरवला, 17 दिवसात आमदार करतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला बोलायला. 17 दिवसात आमदार कुणाच्या जीवावर केला? ह्या सबंध मोहोळ तालुक्याच्या जीवावर, ह्या मतदारसंघाच्या जीवावर, ह्या कार्यकर्त्याच्या जीवावर तुम्ही इतके वर्ष आमदारकी भोगली, सत्ता भोगली. इतका मोठा साखर कारखाना, सहकारी साखर कारखाना तुम्ही स्वतःच्या नावावर केला. आम्हाला त्या ठिकाणी सांगताय की आम्ही पब्लिक लिमिटेड केला. लाज वाटली पाहिजे सभेमध्ये बोलायला तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. अरे किती खोटं बोलताय.
मी बापूंना विनंती करते आपण वास करावं, कारण आपल्याला तब्येत बरी नाहीये, कारण अगदी सकाळपासून आपला प्रतिसाद आपण देतोय. यानंतर सन्मान्य विजयराज दादा आपल्या सर्वांशी संवाद साधतायत.
आजच्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले या विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महाआघाडीचे उमेदवार राजाभाऊ खरे, बहुली पाहुण्याला जास्त शिव्या द्यायला लागल्यामुळे ठसका लागला बापूंना. काय बापू, पाहुण्याला जास्त शिव्या द्यायला लागल्यामुळे ठसका लागला, आतलं प्रेम नाही ना. चेष्टेचा विषय सोडून मी अधिक वेळ घेणार नाही, आणखी भाऊन बोलायचं आहे. या येणाऱ्या 20 तारखेला आपण ठरवलं की राजाभाऊंना आमदार करायचं आणि आपली उपस्थिती, आपला उत्साह पाहून निश्चितपणे कुठल्या बहिष्काराची आपल्याला गरज नाही, तर त्यास आपल्या मताशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. अपर तहसील कार्यालयाची निर्मिती केली नसती तर एवढी सगळी एकी आपल्याला पाहायला मिळाली नसती. पेनूरकरांचं तर काय वैशिष्ट्य सांगू तुम्हाला, राष्ट्रवादीचं स्टेज असलं तर पेनूरकर आहेच, भाजपचं स्टेज असलं तर पेनूरकर आहेच, शिवसेनेचं स्टेज असलं तर पेनूरकर आहेच, लोकशक्ती असली तरी सुद्धा पेनूरकर आहेत, कोणताही काँग्रेस असलं तर पेनूरकर आहेच, आणखी जर एखादा पक्ष निघाला तर पेनूरकर असणारच आहे, एवढं निश्चित आहे. <clears throat> हो, पाटकुल शेजारीच आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या गावातली माणसं समाजकारण करणारे आहेत, राजकारण करणारे आहेत. मी अधिक वेळ घेत नाही. आपण येणाऱ्या तारखेला राजाभाऊ खरे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्याच्यावरती आपण त्याच्या समोरील आपण बटन दाबलं पाहिजे. आणि भविष्य काळात आपला स्वाभिमान जीवन ठेवायचं असेल, आपल्या लेकराबाळांना समाधानात ठेवायचं असेल, सुखात ठेवायचं असेल तर आपण हा निर्णय निश्चितपणाने घेतला पाहिजे. आपण गेली 30 वर्षे झाली जो या सत्तेनं मध्यधुंद झालेला आहे, माजलेला आहे, त्याचा माज उतरवण्याचं काम आपण 20 तारखेला केलं पाहिजे. जर आपण ते नाही केलं आणि जर आपण नाही करू शकलो तर निश्चितपणानं पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. आणि राजाभाऊंना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. 23 तारखेला निवांत आणि भरपूर बोलू.
धन्यवाद दादा. आणि यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, या भागाचे फिक्स आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सन्माननीय राजाभाऊ खरे साहेब.
मी राजू ज्ञानू खरे 247.
मी राजू खरे 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विधानसभेला उभा आहे. माझी निशाणी तुतारी वाजवणारा माणूस ही असून येत्या 20 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणुका होत आहेत. व्यासपीठावरील आमचे ज्येष्ठ नेते मानाजी बापू माने, सर्जेराव दाजी, माझे जीवाभावाचे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजजी चौरे, विजयराजजी डोंगरे, उपस्थित सर्व माझे सहकारी, पेनूर गावातील सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मानाजी बापूंना हुंदका आला, पण बापू काय बोलते हे मला ऐकायचं होतं. बापू अर्धवटच ऐकायला मिळालं. कुरुला बोलताय, पण पेनूरला कळायला पाहिजे होतो. विजयराजे बी बोलले, ह्या भावना आहेत, ह्यांचं बोलणं म्हणजे ह्यांच्या भावना आहेत. ही सारी माणसं होती म्हणून यशवंत माने निवडून आला.
आणि या निमित्तानं या जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी या मोहोळ नगरीचा आपल्या न्यायासाठी लढणारा ठाण्या वाघ सन्माननीय उमेशदादा पाटील यांचं आगमन झालंय.
बांधवांनो,
सन्माननीय उमेशदादा पाटील यांचं आगमन इथं झालेलं आहे. मी विनंती करते हलगीवाल्यांना थोडस आपण कमी वाजवा.
या निमित्ताने सन्मान्य उमेशदादा पाटील यांचं आगमन इथं झालं, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि हलगीवाल्यांना विनंती आहे, थांबा, हलगी वाजवणं थांबा. सन्मान्य उमेशदादा पाटील यांचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. आपल्या सर्वांमध्ये संवाद साधतायत. हलगीवाले थांबा, हलगीवाले थांबा. याचबरोबर सन्माननीय भैयासाहेब देशमुख यांचंही आगमन झालं, मी त्यांचंही स्वागत करते.
आज या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मोहोळ माढा इथे उभे असणारे अधिकृत अभिजिताबा पाटील व राजू खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं टेंभुर्णीला सभा झाली. आपण पाहिलं, 2 दिवसापूर्वी जयंत पाटील साहेबांची सभा झाली, आज पवार साहेबांची सभा झाली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं आशीर्वाद देण्यासाठी जयंत पाटील साहेब आले. या देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आले. आज पवार साहेबांनी आवाहन केलं की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तिसऱ्या दिवशी अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय ताबडतोब रद्द केलं जाईल. पहिल्या दिवशी मुख्यमंत्री पदाची शपथ होईल, दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि तिसऱ्या दिवशी अनगर रद्दचे आदेश काढून ते पूर्ववत पुन्हा मोहोळला जोडण्यात येईल. बांधवांनो, हा जनभावनेचा उद्रेक आहे. या देशात जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. मी करल तो कायदा चालत नाही, लोक मालकशाही मानत नाही. मला मालक म्हणा हा जमाना आता गेलेला आहे. कारण जनता ठरवते 20 नोव्हेंबरला तुम्हाला ठरवायचं आहे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह बटन दाबून आपल्याला मोहोळचा कारभारी बदलायचा आहे. दादागिरी, गुंडगिरी, दडपशाही, तानाशाहीनं या मतदारसंघामधलं वातावरण भयभीत झालेलं आहे. या मोहोळ मतदारसंघातल्या आया बहिणी आज सुरक्षित नाहीत.
शर्मेनं खाली मान घालावी अशी परिस्थिती होती. कालपर्यंत पवार साहेबांच्या बरोबर होते, पण यांची सारी पापं झाकली गेली. आज पवार साहेब माझ्या बरोबर आहेत, मानाजी माने माझ्या बरोबर आहेत, उमेश पाटील साहेब माझ्या बरोबर आहेत, विजयराजजी डोंगरे माझ्या बरोबर आहेत, आमच्या हनुमंतराव पवार दीपक मेंबरचे चिरंजीव आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवसेनेचा ढाण्यावाग एकनाथ शिंदे साहेबांचा अत्यंत विश्वासू सहकारी चरणराज चौरे, खरं तर ते मानेच्या व्यासपीठावर पाहिजे होते, परंतु इथली तानाशाही दादागिरी मुक्त भयभूत मोहोळ भयभूत मुक्त करण्यासाठी आज चरणराजजी आज आमच्या बरोबर आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ही सारी माणसं आज एका दिशेला आहेत आणि 6 वाड्या आणि एक अनगरचा राजन पाटील एका दिशेला आहे. बांधवांनो, ही निवडणूक मोहोळ मतदारसंघामधल्या परिवर्तनाची नांदी ठरणारी निवडणूक आहे. मोहोळमध्ये जनावरांचा बाजार अनगरला नेला, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, मोहोळचं दवाखाना अनगरला नेला, मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला नेलं. ही निवडणूक जर विधानसभेची झाली, जर आपण चूक केली तर मोहोळची पंचायत समिती पोलीस स्टेशन सुद्धा अनगरला जाईल. आणि मग आपल्या आया बहिणींना जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी अनगरला जावं लागेल. आणि म्हणून आज पवार साहेबांनी सांगितलं, याच्यावर भाष्य केलं की मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही. ताबडतोब 3 दिवसामध्ये आमचं सरकार आल्यावर हे निर्णय रद्द केले जातील. आणि म्हणून बांधवांनो, वेळ कमी आहे, फारच कमी वेळ मला मिळाला, 10 मिनिट राहिले, उमेशदादांना बोलायचंय. जाता जाता एवढंच बोलीन, येत्या 20 नोव्हेंबरला 1 नंबरला माझं नाव आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे माझे चिन्ह आहे. मी काय काम केलं, दुष्काळात काम केलं, पाण्याच्या टँकरनं पाणी दिलं, रस्ते केले, कोणत्याही पदावर नसताना निधी दिला. जर आपण सेवा करण्याची संधी दिली तर निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज इथं उभा आहे.
उमेश दादा, मला अभिमान आहे, हा ज्यावेळेला पुतळा उभा करण्यात आला त्यावेळी या पुतळ्याला माझ्या राजाच्या पुतळा उभारणी करत असताना माझ्याकडून 5 लाख रुपयाची मदत मी या पुतळ्याला केली. मी स्वतःला नशीबवान समजतो की शिवबाचा पुतळा उभारत असताना माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचं योगदान. चरणराजीला मानलं की अत्यंत दिमागदार हा पुतळा त्यांनी उभा केला, परंतु पुतळ्याची दिशा ही अनगरच्या दिशेने आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये तलवार आहे. आणि राजांना मी एवढंच सांगतो की 20 नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराजांनी तिसरा डोळा उघडावा, जनता तिसरा डोळा उघडेल. दिशा बघा पुतळ्याची, तलवारीची बी दिशा बघा, तुमची सुट्टी नाही. पवार साहेबांनी आज सांगितलंय, नाद करायचा नाही, गाठ माझ्याशी आहे. पवार साहेब म्हणले. हा बापू, म्हणून बापूला हुंदका आला. काय बापू, 10 मिनिट दादांना बोलायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, मी आमदार झाल्यानंतर ना या मतदारसंघामध्ये एकही खोटी अट्रॉसिटीची केस होऊ देणार नाही. जर असा कोणी अधिकाऱ्याला गुन्हा केला असेल तर त्याच दिवशी त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं जाईल. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आणि यानंतर या जाहीर सभेला संबोधित करतात या मोहोळ ढाण्यावाघ सन्माननीय उमेश दादा पाटील.
कुमार गोडसे भीमा कारखान्याचे त्यांचा पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे. धन्यवाद. हे कशाला ठेवलं, हातातच घ्यायचं तर. वेळ फार कमी आहे. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मतदार बंधूंनो, आपले उमेदवार शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ खरे यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले आणि छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं या मोहोळ तालुक्यामध्ये खोटी अट्रॉसिटी होऊ दिली जाणार नाही याच्याकरताच साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगितलं. या मोहोळ तालुक्यामध्ये मागच्या 30 वर्षाच्या काळामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या जर अॅट्रॉसिटीच्या केसेसचं रेकॉर्ड काढून जर बघितलं तर सगळ्यात जास्त केसेस ह्या राजन पाटलांनी त्याच्या दलित समाजातल्या कार्यकर्त्याकडून मराठा समाजातल्या दुसऱ्या कार्यकर्त्यांवर केलेल्या आहेत. ही रेकॉर्डवर आहे. 90% केसेस अॅट्रॉसिटीच्या राजन पाटलांनी केलेल्या आहेत. तुम्ही रेकॉर्ड करून बघा, माझ्याकडे ते सगळं रेकॉर्ड आहे. खोटं बोलत असेल तर उमेश पाटलावर केस कर, आपण नुकसानीचा दावा दाखल कर. त्यामुळं विरोधकांना जेरीला आणण्याच्या करता पोलीस स्टेशनचा वापर करून विरोधकांवर अॅट्रॉसिटीची केस, विनयभंगाची केस, चोरीची केस, मारामारीची केस, मार खाल्ला तरी त्यांनाच मारलं म्हणून केस, अशा खोट्या केसेस या राजन पाटलांनी या मोहोळ तालुक्यामध्ये केल्या आणि आज 50 वर्ष या तालुक्यावर एक हाती राज्य केलं. त्यामुळे आता परिवर्तन केलं पाहिजे. 10 मिनिटाचा वेळ राहिलाय, पण मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे. मी आतापर्यंत उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दररोज 16 ठिकाणी मी स्वतः सभा करतोय, 14 ते 16 सभा रोज करतोय. मागच्या 2 आठवड्यात 80 ते 90 गावामध्ये या पद्धतीच्या भव्य दिव्य सभा या मोहोळ तालुक्यात झाल्या. एवढी प्रचंड गर्दी या पेनूरमध्ये यापूर्वी राजन पाटलाच्या इतिहासात स्वतः अजितदादा आले तरी झाली नव्हती. अजितदादा या ठिकाणचं नेतृत्व मानाजी बापू असतील, चरणराजा असतील, आमचे दाजी चौरे असतील, अजून मान्यवर सगळे आमचे भैयासाहेब असतील, या सगळ्यांनी या ठिकाणची ताकद जी आहे ती आज या ठिकाणी दाखवून दिली. आणि या मोहोळ तालुक्यातल्या या पेनूर गावाला आणि या पेनूर जिल्हा परिषद गटाला अनगर अप्पर तहसील कार्यालयावर जोडून किती मोठी गोडचूक केली हे या गर्दीवरनं राजन पाटलाच्या लक्षात येणार आहे. आधीच 800 वर शुगर गेली, सकाळपर्यंत 1000 वर जाणार आहे. यशवंत माने हा इंदापूरचं पार्सल आपल्याकडे आलं. हा यशवंत माने, यशवंत विठ्ठल माने, इंदापूरचा जन्म, त्याच्या वडिलाचा इंदापूरचा जन्म, इंदापूरचं शेळगाव, त्याच्या वडिलाचा आजोबाचा इंदापूरचा जन्म, पंजोबाचा इंदापूरचा जन्म, याच्या 4 पिढ्या, 5 पिढ्या, 10 पिढ्या इंग्रजाच्या काळापासून रेकॉर्ड काढलं तरी यशवंत मानेचा जन्म, यशवंत मानेच्या सगळ्या पिढ्याचा जन्म हा इंदापूरच्या शेळगावमध्ये झाला.
यशवंत माने कैकाडी समाजातून येतात. कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट आपल्या महाराष्ट्रात मिळत नाही. फक्त बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला, नीट ऐका, बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट मिळतं. यशवंत मानेनं SCचं सर्टिफिकेट, शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट काढण्याच्या करता त्याचा स्वतःचा वडील, जे ऍक्च्युअल खरे वडील इंदापूरचे, परंतु तिकडचा एक विठ्ठल माने नावाचा एक नाव साधर्म्य असलेली व्यक्ती शोधून काढली, ती पण कैकाडी समाजाची, आणि त्याला स्वतःचा बाप दाखवला. मग हा यशवंत माने किती बापाचा झाला? असे दोन बापाची अवलाद असणारे आमदार आपल्याला चालणार आहे का? अरे आमदारकीसाठी आणि पेट्रोल पंप मिळवण्याच्या करता स्वतःचा बाप बदलणारा माणूस, स्वतःची जात बदलणारा माणूस हा आम्हाला आमदार म्हणून चालणार आहे का? असा बोगस माणूस त्या यशवंत मानेची शेळगाव नावाचं जे गाव आहे त्या गावाच्या ग्रामपंचायतीचा साधा सदस्य नाही, सदस्य. महाराज बापू तुम्ही उपसभापती झाले, पंचायत समिती सदस्य झाले, सगळे रती महारथी इथं आहेत. ग्रामपंचायतीत तुमच्या एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीत चरण तुमची ग्रामपंचायत तर गाजली, सगळी ग्रामपंचायत आणली, सरपंच निवडून आणला. यशवंत माने साधा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा निवडून येऊ शकला नाही. आमदार झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या गावची ग्रामपंचायत त्याला निवडून आणता आली नाही, दुसरी पार्टी निवडून आली. अरे ज्याला त्याच्या स्वतःच्या गावाने टाकून दिला त्याला आपण कशाला घ्यायचंय बोकांडी? एवढं साधं आपल्या गिन्हानात घुसत कसं नाही? या राजन पाटलाने आपल्या बोकांडी ज्याला त्याच्या स्वतःच्या गावात कोण कुत्र खात नाही, अरे आमच्या ग्रामपंचायती 13-13ची बॉडी 2-2 इलेक्शन मध्ये एक हाती 100% निकाल लावून आमचा सरपंच निवडून आणतो. ही धमक आहे आमच्यामध्ये. इथं ग्रामपंचायतीचा कोण सदस्य असेल त्याच्या एवढी सुद्धा या यशवंत मानेची लायकी नाही. कशासाठी या मोहोळ तालुक्याने बाहेरचं पार्सल निवडून द्यायचं? कशासाठी या पुणे जिल्ह्यातल्या माणसाला निवडून द्यायचं? राजू खरे आपल्या मतदारसंघातले भूमिपुत्र आहेत. हा मतदारसंघ मोहोळ पंढरपूर उत्तर सोलापूरचा मतदारसंघ आहे. आपल्यातले फटफटी चालू केली की पटकीने जातंय. तुम्हाला तर पेनूरवाल्याला तर लय सोपं आहे, 20च मिनिटात राजाभाऊच्या घरात जाते.
20 मिनिटामध्ये राजाभाऊच्या घरी जात आहे. यशवंत माने इंदापूरला राहणार, इंदापूरचं पार्सल. आणि त्यामुळे एक लक्षात ठेवा, हा बाजार राजन पाटलांनी मांडला केवळ पैसे मिळवण्याच्या करता. आपला तालुका 3 वेळेला अक्षरशः टेंडर काढून विकला. कुणाला विकलं? तुम्हाला आणि आम्हाला विकलं. आणि काय विकास केला? 3-3 हजार कोटी खर्चले म्हणून हा यशवंत मानेनं सगळीकडे बोर्ड लावल्या. गबदूला असं हसतंय खुदू खुदू फोटो सगळीकडे. काल परवा एक जण म्हणला फोटोत हसतंय आणि समोर आता का तोंड सुजल्यागत झालंय, तोंड असं झालंय सुजल्यागत, हसायचं नावच घेना. माणसानं गुदगुल्या करून बघितल्या तरी हसना. मोहोळ तालुक्यात अशी लाट आली, यशवंत मान्याला हसायला येईना, राजन पाटलाची शुगर 800च्या खाली येईना. बेजार झाली पाट लेकर दोन, ही दोन ही यशवंत माने आमदार राजन पाटील दोन गावडी रातभर फिरतात सगळीकडे अख्ख्या तालुक्यात. पाट जाऊन कडा वाजवायला लागली. घरातली माणसं पायतान काढून घेऊन आले. अरे म्हणले मुर्द्या सकाळ सकाळ कशाला आलाय? ही म्हणले मतासाठी आलोय, मतासाठी. अरे मतासाठी आता भीक मागायची वेळ आली यांना. आता आली रे आली, आमची बारी आली राजन पाटील, आमची बारी आली, आमची बारी. इतक्या दिवस तुझी बारी होती. बोलणार आहे फक्त उठून उभं राहा, वेळ संपली आहे. बोलणार आहे कॅमेरावाला सभा संपली, कॅमेरा बंद करा.